तर खूप साऱ्या ताईंना आहे ना पळी पापड्या म्हणजे काय माहीत नाही, म्हणून आज तुमच्यासाठी खास ही रेसिपी मी केली. तर ह्या पळी पापड्या आहे ना पूजाला खूप आवडतात. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला 2 दिवसाचा व्हिडिओ मिळून शेअर करते. तर सोमवारी मी लोणारवाडीला गेली होती संध्याच्या घरी कुरडईची पॅकेजिंग दाखवायला तुम्हाला, आणि तिथूनच रस्त्याने येता येता मला आहे ना रस्त्याला खूप छान मस्त मातीचे माठ, चूल आणि भांडी दिसली. तर मी थांबली, राहुलला म्हटलं थांब आपण चूल घेऊ, पण ही चूल आहे ना सिमेंटची होती आणि सिमेंटची चूल आहे ना कधी कधी तडकते, त्यामुळे मग घेऊ की नको असं झालं मला. फक्त 200च रुपयाची होती, पण म्हटलं नको मातीचीच घेऊ आपण. तर तिथे काही मातीची शिल्लक नव्हती, होत्या पण त्यांच्या घरी होत्या. मग मी म्हटलं चला आता माठ घेऊ आपण, कारण बऱ्याच दिवसांपासून मला आहे ना काळ्या रंगाचा माठ घ्यायचा आहे, म्हणजे काळ्या मातीचा. माझ्या घरामध्ये जो माठ आहे ना तो लाल रंगाचा आहे, म्हणजे बाजूला ठेवलेले ना सेम तसाच आहे आणि छोटा आहे, त्यामुळे त्यातलं पाणी काही मला पुरत नाही उन्हाळ्यामध्ये. मग कधी कधी फ्रीजमध्ये बॉटल भरून ठेवावी लागते आणि फ्रीजचं पाणी पिणं एवढं पण चांगलं नाही शरीरासाठी. इकडे पण गाडीमध्ये ना खूप छान छान मस्त डिझाईन केलेले कलरफुल माठ होते, त्यांची एवढी जास्त प्राईस पण नव्हती, 350 400पर्यंत होते. मला तर हे पण खूप आवडले, पण जरा छोट्या साईजमध्ये होते आणि मला आहे ना मोठा माठ घ्यायचा होता, असा गोल आकाराचा काळ्या रंगाचा. तर मी इकडे खूप सारे बघितले, मस्त होते आणि मातीची भांडी पण होती इथे. तर हे एक पॉट मातीचं मी घेतलं. कधी कधी मातीच्या भांड्यांमध्ये रेसिपी करायला खूप छान वाटतं आणि खायला पण आरोग्यासाठी चांगले असतात. चुलीवर ठेवण्यासाठीच बघत होते मी मोठ्या साईजमध्ये, तर हे मला आवडलं. तर ते पण त्यांनी मला 200 रुपयाला दिलं. सांगताना 250 सांगितले होते, पण कमी केले त्यांनी थोडेफार. आणि माठ घेतला मी, माठाला पण त्यांनी मला नळ लावून दिला, तर तोही मला 400 रुपयाला मिळाला. तर छान होते ते माठ, इथेच जवळपास राहायला आहे, स्वतः बनवतात हाताने. आधी पण मी त्यांच्याकडूनच लाल कलरचा माठ घेतलेला होता, पण तो बराच जुना झाला आहे. तर म्हणून म्हटलं चला वरती टेरेसवरती पण मला एक माठ भरून ठेवावा लागतो, तिथे पण पाणी प्यायला लागतं आम्हाला दिवसभर. तर त्यांनी ना असं होल पाडलं वेळीने गोल गरगरीत आणि त्याला आहे ना प्लॅस्टिकचा फायबरचा नळ बसवला, बऱ्यापैकी चांगला होता नळ. तर अशा प्रकारे ते बसवून देत आहे. नळ असला ना तर बरं पडतं. चला माठ घेतलाय मी उन्हाळ्याचा फ्रीज.
मम्मी.
अरे बापरे, कुल्फी <laughs> दे चल पप्पांना आणि मला. या कुल्फी खायला थंडगार मस्त दुधाची कुल्फी धरा. 20 रुपयाला आहे का? 20ची 30 कधी झाली? पहिले तर 20लाच होती.
तू कोणत्या जमान्यात जगती?
छान आहे, छान आहे, मस्त आहे. मसाला भरून देतो ना आम्ही, जायचंय गिरणी.
चला आता मी ना कांडप मशीनमध्ये चालली आहे. मसाला भाजलेला आहे, काळा मसाला, तो तिथे जायचा आहे घेऊन. आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. तर नळाला पाणी आलेलं होतं आणि मला माठ भरायचा होता, कारण मी आदल्या दिवशी माठ आणला पण तो तसाच ठेवला. आज माठ स्वच्छ धुवून आहे ना तो भरणार आहे. किचनच्या बाजूला आहे ना छोटासा ओटा आहे बाहेर, तर तिथेच मी दोन नळं काढलेली आहे. एका नळाने नगरपालिकेचं पाणी येतं आणि दुसऱ्या नळाने वरच्या सिंटेक्सच्या टाकीतलं पाणी खाली येतं. तर तो नळ काही आम्ही वापरत नाही, तो बंदच केलेला आहे, कारण बेसिंगमध्ये पण दोन नळं आहे टेरेसवरचं पाणी खाली येण्यासाठी. तर बाहेरच मी माठ स्वच्छ धुते, कारण बेसिंगमध्ये हा माठ आहे ना धुता येत नव्हता मला मोठा असल्यामुळे. तर छान दोनदा तीनदा पाणी टाकून मी तो आहे ना व्यवस्थित असा स्वच्छ धुवून घेतला. तर मातीचा कलर असतो ना काळा, तो जाईपर्यंत माठ आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचा. आणि बाहेर सिंटेक्सची टाकी पण आहे, ती पण भरत आलेली होती. आता माठ मी एका गडूचीवरती ठेवलेला आहे, तर ती गडूची जुनीच आहे खूप, त्यावरतीच ठेवून बघितला तर तो व्यवस्थित बसला. आणि आता नळीने त्यामध्ये पाणी भरलेलं आहे. तर मी एक्वाचं पाणी भरत असते, पण हे पाणी काही आम्ही पिणार नाही आहे, कारण माठामध्ये आपण पहिल्या दिवशी जे पाणी भरतो ना ते पाणी प्यायचं नसतं. हा माठ असाच भरून ठेवायचा पूर्ण एक दिवस, तो आहे ना पाझरतो. आणि हा छोटा किचन ओट्यावरती माठ आहे ना, हा लाल रंगाचा आहे, तर हा घेऊन 2-3 वर्ष झाली, पण आता त्यातलं पाणी जास्त थंड होत नाही. तरी पण मी त्यामध्ये रात्री पाणी भरून ठेवते एकवाचं, आणि त्याचा कपडा आहे ना तो सारखा ओला असला ना तर पाणी थंडगार राहतं. आणि नवीन माठाला कपडा बांधण्याची लगेच काही गरज नाही आहे, आधी त्याचं पाणी सर्व काही पाझरू द्यायचं, त्यानंतर दुसऱ्या दिवशी नवीन पाणी टाकल्यानंतर मग ते प्यायचं. आता तुम्हाला माठ जर घ्यायचा असेल तर तुम्ही काळ्या रंगाचा घ्या, लाल रंगाचा शक्यतो घेऊ नका, कारण काळ्या रंगाचा माठ आहे ना चांगला असतो, पाण्याला थंड होतं पाणी त्यामध्ये. आता इथे मी माझ्यासाठी चहा ठेवते. सकाळची कामं आवरता आवरता चहाची तलफ येतेच. उन्हाळा असला तरी मी ना थोडासा कोरा चहा बनवत असते कधीतरी, आलं टाकून थोडंसं फ्रेश पण वाटतं. चहा पिण्याआधी मी जरा वेळ चहा बाप्पांजवळ ठेवते, त्यांनाही देते, त्यानंतर मग मी पिते. आज काही मिस्टर घरात नव्हते, शेतात गेलेले होते सकाळी सकाळी, तर त्यांचा चहा ठेवतात ते बाप्पांजवळ. आज माझाच ठेवला मी. आणि बांबू ट्रीतलं पाणी ना संपलेलं होतं आणि या ट्रीवरती ना बरीच धूळ पण बसलेली होती, तर म्हटलं चला आता हे ट्री आहे ना स्वच्छ पाण्याखाली ना धुवून काढते मी. यामधलं पाणी ना रोज थोडं थोडं कमी होतं, तर रोज पाणी टाकावं लागतं. आणि बांबू ट्री ना घरामध्ये शुभ असतं, म्हणजे आपल्या घरातल्या नकारात्मक शक्ती ना ते खेचून घेतं, म्हणजे कोणाची वाईट नजर पण आपल्या घरात लागत नाही. आणि शोपीस म्हणून पण तुम्ही ते ठेवू शकता घरात, खूप छान असतं. घरामध्ये अशी सजीव झाडं ठेवली ना तेवढीच पॉझिटिव्हिटी वाढते घरामध्ये. तर मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला कोणकोणती झाडं घरामध्ये शुभ असतात, पॉझिटिव्हिटी देणारे असतात. माझ्याकडे जी शुभ झाडं आहे ना तर त्याबद्दल मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगते. चला आता माझा आहे ना ब्लॅक टी घेते मी.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. चला सर्व काही सकाळची माझी साफसफाई, घरातली कामं, देवपूजा सर्व आवरलं आहे. पण आता रेसिपी बनवायची आहे आणि स्वयंपाक पण बनवायचा आहे. तर आज मी ना मस्त साबुदाणा पळी पापड बनवते. तर चला आज तुम्हाला दाखवते मी आणि रेसिपी पण येईल डिटेलमध्ये. तर मस्त कडक ऊन पडलेलं आहे बाहेर, 10:30 वाजले, सर्व काही काम आवरता आवरता. तर आता रेसिपीला सुरुवात करणार आहे मी. चला तर यामध्ये मी रात्री झोपण्याच्या आधी साबुदाणा भिजत टाकलेला होता, थोडासा टाकला आहे, जास्त नाही टाकला. तर 250 ग्रॅम असेल अंदाजे. तर हा मी ना थोडाफार असा मोकळा करून घेतलेला आहे, छान असा मस्त भिजलेला आहे. तर हे बघा, अजिबातही पाणी खूप जास्त पण नाही आणि कमी पण नाही. यामध्ये मी आता आहे ना बटाटा किस पण टाकला आहे. जवळपास 15 ते 20 मिनिटं साबुदाणा आहे ना शिजू द्यायचा आणि सारखा हलवत राहायचा, कारण साबुदाणा तळाला चिटकून थोडासा लागू पण शकतो. तर हे ना छान असं घट्ट झालंय. जर वाटलं ना तुम्हाला खूप जास्त घट्ट झालंय तर थोडंसं पातेल्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आणि थोडं टाकायचं, जितकं लागेल तितकंच. तर इथं मला आता पाण्याची गरज नाही वाटत आहे, व्यवस्थित झालेलं आहे. खूप जास्त पातळ पण करायचं नाही, खूप जास्त घट्टही करायचं नाही, कारण नंतर ते थोडंसं थंड झाल्यानंतर आपोआप घट्ट होतं. जरी पातळ झालं ना तरी नंतर हवेने ना थोडंसं घट्टसर होतं आणि आपल्याला व्यवस्थित कागदावरती टाकता येतात पळी पापड्या. तर खूप साऱ्या ताईंना आहे ना पळी पापड्या म्हणजे काय माहीत नाही, म्हणून आज तुमच्यासाठी खास ही रेसिपी मी केली. तर ह्या पळी पापड्या आहे ना पूजाला खूप आवडतात. त्यामध्ये बटाटा, लाल तिखट घातलेलं आहे ना मी, तर अजून पण टेस्टी होतात त्या. आणि नुसत्या पांढऱ्या शुभ्र मीठ टाकून पण करतात, पण मला अशाच आवडतात. आता बारीक गॅस केलेला आहे मी आणि 1-2 मिनटं याच्यावरती झाकण ठेवून आहे ना शिजू द्यायचा, म्हणजे ट्रान्सपरंट होईपर्यंत साबुदाणा आहे ना शिजला गेला पाहिजे आपल्याला. साबुदाणा पळी पापड खूप झटपट होता आणि खायला पण मस्त लागतात. तर यावरती मी रेसिपी केलेली आहे, मी रील पण शूट केलेली, तर येईल तुम्हाला उद्या. आता टेरेसवरती आली होती मी आणि इथेच पलंगावरती चटई अंथरली आहे आणि त्यावरती ना प्लॅस्टिकचा कागद अंथरला. या पळी पापड्यांना ना प्लॅस्टिकचाच कागद लागतो, कारण साडीवरती कपड्यावरती त्या जमत नाही, निघत नाही, त्या चिटकून बसतात कपड्याला. तर मी अशा टाकते. उन्हाळ्याच्या सर्वच वाळवणीच्या रेसिपी मी सुवर्णास किचन चॅनलवरती टाकलेल्या आहे मागच्या वर्षी, तर त्याही तुम्ही बघू शकता आणि नवीन रेसिपी पण येईलच तुम्हाला. आणि सध्या आता अर्चना संध्या दोघी पण पदार्थ बनवताय वाळवणीचे.
तर त्यांच्यावर पण जरा लोड आलेला आहे, म्हणून मी आता त्यांचा काही नंबर देत नाही तुम्हाला. सध्या आता ऊन पण थोडंसं कमी झालेलं आहे आणि ऑर्डर खूप जास्त आलेले आहे त्यांना. तर थोडीशी ऑर्डर कमी झाल्यानंतर पुन्हा त्यांचे नंबर मी स्क्रीनवरती दाखवेल तुम्हाला. आता माझे पळी पापड पण इथे टाकून झालेले होते आणि खाली आली मी, स्वयंपाक बनवायचा होता तर कांदा पात बनवली मी. कांद्याची भाजी म्हणजे आमच्याकडे अशीच थोडीशी रस्सा असलेली करतात, कारण भाकरीसोबत खायची असते, खूप जास्त सुकी मी केली नाही. आणि बाजूला पॅनमध्ये मस्त मला आवडणारा खमण ढोकळा केलेला आहे, एकदम छान असा फुगलेला आहे आणि खूप स्पॉन्जी झाला. तर रेसिपी आहे माझी चॅनलवरती, तिथून तुम्ही बघू शकता, नाहीतर मी तुम्हाला पुन्हा शेअर करेल. सुरी घालून बघितली मी तर झालेला होता. आणि बाजूला आता फोडणी करते, तर तेलामध्ये मोहरी आणि कढीपत्त्याची पानं टाकली, 4-5 हिरव्या मिरच्या टाकल्या उभ्या कापून. यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आणि 1-1.5 कप पाणी टाकायचं. तर पाणी टाकले मी, थोडंसंच पाणी टाकलं, नंतर मी पुन्हा पाणी टाकलं कारण हे पाणी कमी झालं होतं. आणि यामध्ये 1 चमचा साखर टाकली. गोड पाणी बनवायचं आहे म्हणजे फोडणीमध्येच टाकायची साखर आणि ही साखर विरघळेपर्यंतच उकळायचं आहे, खूप जास्त उकळायचं नाही आहे. आता हे गरम पाणी उकळलेलं आहे ना, ढोकळ्यावरती टाकायचं आहे. पण मी ना ढोकळा आधी कट करून घेतला नाही, तुम्ही आधी कट करा म्हणजे पाणी आतपर्यंत छान मस्त मुरतं ढोकळ्यामध्ये. तर मी असंच वरतून टाकलं घाई गडबडीमध्ये, कारण मला खूप भूक लागली होती आणि मला मस्त खमंग ढोकळा खायचा होता. तर मला खूप आवडतो ढोकळा. शेवटी यावरती थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि सुरीने काप करून घ्यायचे. तर मी काप करून घेतलेले होते. आता तुम्हाला आहे ना एक पीस मी काढून दाखवते. थोडासा आहे ना गरमच आहे अजून, ढोकळा थंड काही झालेला नाही आहे, पण तुम्ही ना पूर्णपणे थंड होऊ द्या. तर हे बघा त्यातून आहे ना वाफा पण निघताय. तर मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम छान असा मस्त स्पॉन्जी जाळीदार ढोकळा, खमण ढोकळा झालेला होता. चला दुपार झाली आहे. आज आहे ना सकाळपासून खूप काही काम आवरलं मी, पण त्यातल्या काही क्लिप आहे ना व्हिडिओच्या, त्या उद्याच्या व्हिडिओमध्ये येतील तुम्हाला. पण हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये उद्याच्या लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.